शाश्वत विकास आपण करणार आहे. पवार साहेबांचा स्वाभिमान आपल्याला जपायचा आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साहेबांचं वार आहे आणि बारामतीत पण आहे. हे तुम्ही सगळे आज जे इथं आहे त्याच्यातून ते मला दिसून येतं. आणि आज मला एक संधी देऊन बघा, दुसऱ्यांना अनेक संध्या आपण दिलेत तरी पण आपले काम अडकलेत. बरेच वर्ष तीच तीच कामं अडकलीत, तीच तीच सिस्टीम ती आपल्याला बदलायची. मला एक संधी देऊन बघा, आतापेक्षा जास्त चांगलं काम करून दाखवतो, जास्त चांगला विकास करून दाखवतो, शाश्वत विकास करून दाखवतो आणि सर्वसामान्य लोकांची कामं करून दाखवतो. अलीकडे कुणाची कामं होतात हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आज मी त्याच्यावर जास्त बोलत नाही. पण जे जनता आहे, जे इथं उपस्थित आणि बारामतीतले जे स्वाभिमानी लोक आहेत त्यांची कामं झाली पाहिजेत. ती सगळी कामं आपण इथून पुढे करू, एवढंच मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. परत एकदा तुम्ही सगळे मोठ्या संख्येने आज तुम्ही इथं, आज परत एकदा सांगतो, मोठ्या संख्येने तुम्ही आज इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय.